उन्हाळ्याचा तडाखा वाढायला लागला की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खावंसं वाटणारं म्हणजे आईस्क्रीम. आता काय होतं, कधी कधी घरी आईस्क्रीम केलं की त्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होतात आणि हवं तसं अजिबात आईस्क्रीम हे चवीला देखील लागत नाही. एकदा अशा प्रकारे तुम्ही आईस्क्रीम केलं की अजिबात त्यामध्ये आईस क्रिस्टल देखील जमा होणार नाही आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये झटपट असं हे आईस्क्रीम तयार होतं. फक्त आईस्क्रीम सेट कधी होणार आणि फस्त कधी करणार ह्याचीच वाट बघावी लागेल. दूध पावडर, कंडेन्स मिल्क, कॉर्नफ्लॉवर आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिपिंग क्रीम न वापरता आज आपण हे घरच्या घरी आईस्क्रीम करणार आहोत. चला तर वेळ न घालवता झटपट आपण हे malaiicecream तयार करायला घेऊयात. आईस्क्रीमसाठी आपण एक झटपट असे प्रीमिक्स तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धा कप साखर घालून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये नऊ काजू, आठ बदाम आणि आठ त्यामध्ये आपण पिस्ता घालून घेणार आहोत. आता त्यामध्ये तीन ते चार हिरवी वेलची घालून मिक्सरला आपण हे फिरवून घेऊयात. अशा प्रकारे एकदा तुम्ही आईस्क्रीमसाठी प्रीमिक्स करून ठेवलं की अवघ्या पाच मिनिटांमध्ये तुम्ही झटपट असा आईस्क्रीम तयार करू शकता आणि ह्याच प्रीमिक्सपासून तुम्ही कुल्फी देखील करू शकता. तर ह्या ठिकाणी पहा, मी अशा प्रकारे बारीक असं हे प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे. हे प्रीमिक्स तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून पाच ते सहा महिने फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला आईस्क्रीम करायचं आहे ना तेव्हा ह्यापासून आईस्क्रीम तयार करू शकता. एका बाजूला प्रीमिक्स तयार झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला एका बाउलमध्ये अडीचशे एम एल फ्रेश क्रीम घेतलेली आहे. आईस्क्रीम तयार करण्यासाठी जेव्हा आपण फ्रेश क्रीम घेतो ना ती पूर्णपणे चिल्ड असायला हवी, परंतु त्यामध्ये अजिबात आईस क्रिस्टल असू नये. फ्रेश क्रीम फ्रीजरमध्ये न ठेवता फ्रीजमध्येच ठेवून छानपैकी चिल्ड करून घ्यावी. बाउलमध्ये शक्य तितकी क्रीम ओतून घेतल्यानंतर आता अशा प्रकारे पाऊच कट करून आपण चमच्याच्या साहाय्याने पाऊचमधील सर्व क्रीम काढून घेऊयात. या आईस्क्रीमच्या प्रीमिक्समध्ये तुम्ही कोणत्या फ्लेवरचा आईस्क्रीम करायचा आहे ना तो आवडता फ्लेवर त्यामध्ये घालून तुम्ही तुमच्या आवडते आईस्क्रीम तयार करू शकता. मी दाखवल्याप्रमाणे एकदा तुम्ही हे आईस्क्रीम केलं की अजिबात त्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होणार नाही. बाउलमध्ये सर्व फ्रेश क्रीम काढून झाल्यानंतर सुरुवातीला मिक्सरच्या साहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. फ्रेश क्रीम व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर इलेक्ट्रिकल ब्लेंडरने आपण एक ते दीड मिनटं छानपैकी ही क्रीम फेटून घेणार आहोत. तुमच्याकडे इलेक्ट्रिकल ब्लेंडर नसेल तर तुम्ही हँड ब्लेंडरने देखील ही चार ते पाच मिनटं छानपैकी ही क्रीम फ्लफी होईपर्यंत फेटून घेऊ शकता. फक्त इलेक्ट्रिकल ब्लेंडरमुळे झटपट अशी क्रीम फेटली जाते आणि हँड ब्लेंडरने जरा जास्त वेळ लागतो, एवढाच फरक आहे. छानपैकी एक ते दीड मिनटं क्रीम फेटून झाल्यानंतर त्यामध्ये मी साधारणपणे चार ते पाच चमचे सुरुवातीला जे आपण प्रीमिक्स तयार करून घेतलेलं होतं ना ते घालून घेऊयात.
प्रीमिक्स क्रीममध्ये घालून घेतल्यानंतर दीड ते दोन मिनटं व्यवस्थित ते आपण इलेक्ट्रिकल ब्लेंडरने फेटून घेऊयात. अडीचशे एम एल क्रीमसाठी चार ते पाच चमचे प्रीमिक्स पुरेसे आहे. तर प्रीमिक्स तयार करताना आपण इलायची घातली होती, म्हणून आता इलायची आणि विथ ड्रायफ्रूट असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्हाला कोणत्या फ्लेवरचा आईस्क्रीम करायचा आहे ना तो फ्लेवर प्रीमिक्समध्ये ॲड करू शकता. तर ह्या ठिकाणी पहा, अशाच प्रकारे छानपैकी आईस्क्रीमच्या बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, यापेक्षा अजिबात जास्त बॅटर फेटू नये. तर आईस्क्रीमचे बॅटर तयार झाल्यानंतर आपण हे बॅटर छोट्या छोट्या मटक्यामध्ये घालून घेऊयात. आता कोणत्या पद्धतीने तुम्हाला आईस्क्रीम सेट करायचं आहे ना त्या पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम सेट करून ते सर्व करू शकता. तर ह्या ठिकाणी मी मलाई matkaicecream करणार आहे, म्हणून मी मटक्यामध्ये सेट करून घेणार आहे. तर मटक्यामध्ये आपण आता आईस्क्रीम बॅटर ओतून घेतल्यानंतर त्यावरती बारीक चिरलेले ड्रायफ्रूटचे तुकडे घालून घेऊयात. आईस्क्रीम दिसायला देखील आणि खाताना देखील ड्रायफ्रूट छान दाताखाली आले की आईस्क्रीम अजूनच चवीला भन्नाट असे लागते. आईस्क्रीम सेट होताना आईस्क्रीममध्ये बर्फाचे क्रिस्टल जमा न होण्यासाठी आपण ह्या मटक्यांना छानपैकी कव्हर करणार आहोत. हे मटके कव्हर करण्यासाठी ॲल्युमिनियम पेपर फॉईल न वापरता घरात जी रेग्युलर प्लॅस्टिकची पिशवी असते ना ती कट करून मी अशा प्रकारे मटक्यांवरती कव्हर करून घेतलेली आहे. आणि रबर लावल्यामुळे अजिबात आईस्क्रीममध्ये बर्फाचे क्रिस्टल जमा होत नाही, त्यामुळे घट्टसर असे व्यवस्थित रबर लावून घ्यावे, अजिबात लूज असे रबर मटक्याला लावू नये. चला तर रात्रभर आपण छान फ्रीझरमध्ये आईस्क्रीम सेट करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, रात्रभर छानपैकी मी फ्रीझरमध्ये आईस्क्रीम सेट करून घेतलेलं आहे. रात्रभर आईस्क्रीम सेट करून घेतल्यानंतर पहा, छान परफेक्ट असे आईस्क्रीम सेट झालेलं आहे, अजिबात त्यामध्ये बर्फाचे कण देखील दिसत नाही. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे मलईदार क्रीमी matkaicecream करून पहा आणि कसे झाले मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे अशा साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.